श्रोते हो नमस्कार, मी अंकिता. आकाशवाणी MUMBAI च्या या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत काल भारताचा एकमेव शिलेदार लक्ष्य सेनचं कांस्य पदक अगदी थोडक्यात हुकलं. पहिला गेम जिंकून घेतलेली आघाडी त्याला टिकवता आली नाही आणि त्याचा प्रतिस्पर्धी मलेशियाचा ली झी जिया यानं पुढचे दोन्ही गेम्स जिंकून त्याला हरवलं. लक्ष्यकडे पदकाच्या आशेनं बघत असलेल्या सगळ्यांसाठीच हा धक्का होता आणि ते साहजिकही आहे. पण Olympic स्पर्धेत उपांत्य फेरीपर्यंत मजल मारणारा पहिला भारतीय बॅडमिंटनपटू हा मान लक्ष्य सेननं पटकावलाय आणि ही गोष्ट नक्कीच छोटी नाहीये, नाही का? चला तर मग आजच्या या पॉडकास्टमध्ये लक्ष्य सेनबद्दल गप्पा मारूया. श्रोते हो, लक्ष्य सेनचा जन्म सोळा ऑगस्ट दोन हजार एकचा उत्तराखंडमधल्या अल्मोरा इथला. बॅडमिंटनचं बाळकडू त्याला त्याच्या घरूनच मिळालं असं आपल्याला म्हणता येईल, कारण त्याचे वडील डी के सेन यांचं नाव देशातल्या सगळ्यात विख्यात बॅडमिंटन प्रशिक्षकांमध्ये घेतलं जातं. लक्ष्यचे आजोबाही बॅडमिंटन खेळायचे आणि त्याचा भाऊ चिरागही चांगला बॅडमिंटनपटू. एकदा लक्ष्य सेन वडिलांच्या मागे लागून त्यांच्यासोबत बंगळुरूला भावाची एक स्पर्धा बघायला गेला. स्पर्धेनंतर वडील आणि भावासोबत तो माजी राष्ट्रीय चॅम्पियन आणि प्रशिक्षक विमल कुमार यांना भेटला आणि त्यानं त्यांना सांगितलं की त्यालाही याच क्षेत्रात उतरायचंय. विमल कुमार यांनी त्याच्या म्हणण्याचा आदर राखला आणि त्याची ट्रायल घेतली. तो अकादमीत दाखल झाल्यानंतर त्याच्यातली प्रतिभा विमल कुमार आणि दिग्गज बॅडमिंटनपटू प्रकाश पदुकोण यांनी हेरली. सुरुवातीच्या काळात एखादा सामना हरल्यानंतर लक्ष्य एका कोपऱ्यात जाऊन रडत बसायचा. हळूहळू वाढतं वय आणि अनुभवानुसार आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला तो शिकत गेला. दोन हजार सतरामध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी राष्ट्रीय पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत धडक मारणारा लक्ष्य सेन सगळ्यात कमी वयाचा खेळाडू ठरला. गंमत अशी की ही कामगिरी करून त्यानं आपल्याच गुरूंचा विक्रम मोडला. त्यापूर्वी हा विक्रम प्रकाश पदुकोण यांच्या नावावर होता. पुढच्याच वर्षी त्यानं दोन हजार अठराच्या युथ ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक पटकावलं. मिश्र सांघिक प्रकारात तर त्यानं सुवर्णपदकाला गवसणी घातली. पुढे त्यानं दोन हजार एकवीसच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत कांस्य पदक, दोन हजार बावीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्ण आणि दोन हजार बावीसच्या आशियाई स्पर्धेत रौप्य पदक पटकावलं. तसंच दोन हजार बावीसमध्ये भारताला थॉमस कप मिळवून देण्यात त्याचं मोठं योगदान होतं. दोन हजार बावीसची इंडिया ओपन, दोन हजार तेवीसची कॅनडा ओपनही त्यानं गाजवली. या वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा आला तो दोन हजार एकवीसमध्ये. या वर्षाच्या सुरुवातीला दिग्गज बॅडमिंटनपटू विक्टर ॲक्सेलसेनकडून लक्ष्य सेनला निमंत्रण आलं दुबईतल्या ॲक्सेलसेनच्या नव्या ट्रेनिंग बेसमध्ये त्याचा स्पारिंग पार्टनर होण्याचं.
मोठी कामगिरी करण्यासाठी किती छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करावं लागतं हे तो विक्टरकडून शिकला. या सगळ्या धड्यांसह लक्ष्य सेन पॅरिस ऑलिम्पिकमध्ये उतरला आणि अनुभवी बॅडमिंटनपटू एकामागोमाग एक स्पर्धेतून बाहेर पडत असताना त्यानं उपांत्य फेरीपर्यंत धडक मारली. देशबंधू एच एस प्रणॉयला त्यानं सुरुवातीच्या फेरीत थेट गेम्समध्ये हरवलं. उपांत्य फेरीच्या सामन्यात भले त्याला ॲक्सेलसेनकडून पराभव पत्करावा लागला, पण या सामन्यातही दोन्ही गेम्सच्या सुरुवातीला त्यानं घेतलेली आघाडी मोठी होती हे आपल्या लक्षात असेलच. मात्र ॲक्सेलसेनचा अनुभव उजवा ठरला आणि लक्ष्यला पराभवाला सामोरं जावं लागलं. सामन्यानंतर बोलताना विक्टर ॲक्सेलसेननं मात्र आपल्या या उमद्या प्रतिस्पर्ध्याचं भरभरून कौतुक केलं आणि भाकीतही वर्तवलं की दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये लक्ष्य सेन सुवर्णपदकाचा प्रबळ दावेदार असेल. त्यामुळे लक्ष्य सेनचं कांस्य पदक यंदा हुकलं असलं तरी त्याला या स्पर्धेतून मिळालेला अनुभव, त्याच्या गुरुजनांनी हेरलेल्या त्याच्या चुका आणि पुढच्या चार वर्षांची मेहनत नक्कीच फळाला येईल आणि दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस अँजेलिस ऑलिम्पिकमध्ये लक्ष्यचा प्रतिस्पर्धी आणि मार्गदर्शक यंदाचा सुवर्णपदक विजेता विक्टर ॲक्सेलसेन यानं त्याच्याबद्दल वर्तवलेली भविष्यवाणी नक्की खरी ठरेल. सुवर्णपदकाचं लक्ष्य लक्ष्य सेन नक्की साध्य करेल.